मीरा भाईंदरमध्ये आज प्रशासनाच्या सक्रिय नेतृत्वाची झलक पाहायला मिळाली. वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत जनता दरबार भरला आणि नागरिकांच्या तक्रारींवर त्वरित कारवाईचे आश्वासन देण्यात आले. स्थानिक समस्या, मिठाघरे परिसरातील अडचणी, आदिवासी पाड्यांतील पायाभूत सुविधा, सुरक्षा प्रश्न नागरिकांनी थेट मंत्र्यांसमोर मांडल्या आणि प्रत्येक तक्रारीवर प्राधान्याने तोडगा काढू असा ठाम दिलासा गणेश नाईक यांनी दिला. राज्यात वाढलेल्या बिबट्या हल्ल्यांवरही मंत्री नाईक यांनी गंभीर भूमिका घेत वनपथके वाढवण्याचे आणि बिबट्यांना सुरक्षितरित्या पकडण्यासाठी युद्धपातळीवर तयारी सुरू असल्याचे स्पष्ट केले. दहिसर टोल नाक्याबाबत त्यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याशी चर्चा करू नागरिकांना दिलासा देणारा निर्णय लवकरच घेतला जाईल असे सांगितले. जनता दरबारामुळे राजकीय मतभेद असल्याच्या चर्चांवरही त्यांनी विराम देत म्हटलं, प्रताप सरनाईक उत्तम काम करत आहेत, आम्ही मित्रपक्ष आहोत. एकूणच आमचा जनता दरबार नागरिक, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातला संवाद अधिक मजबूत ठरणार आहे.
आज माननीय मंत्री महोदय मीरा भाईंदरला येतात, ते सर्व अधिकारी या ठिकाणी असणार आहे आणि जाग्यावरच ते आम्ही निर्णय घेणार आहोत की ज्यांचे ज्यांचे प्रश्न असतील तर त्यांचं या मीरा भाईंदर त्यांचं स्वागत करत आहे. आज मीरा भाईंदरमध्ये माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांना जनता दरबार घेतलाय. या शहरातले अनेक प्रश्न विविध विभागकडे प्रलंबित आहे. सगळे विभाग एकत्र असतात म्हणून ते फाईल इकडे फिरत असतात किंवा तो ज्याची गरज आहे तो या टेबल ते त्या टेबल.